गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कपिलषष्टीचा योग आहे. उपासनेला संतांनी उपस्थित राहणं म्हणजे देवताचा अनुग्रह आपल्या सगळ्यांवर होणं हा आहे. दोन महानुभाव संत जे परंपरेने सद्गुरुपदावर आहेत, त्या सगळ्यांनी, त्या दोन्ही संतांनी, त्या दोन्ही सद्गुरूंनी आपल्या उपासनेत उपस्थित राहून आपल्या सगळ्यांना आशीर्वाद दिलेत, मंगलकामना केलीत. संख्यात्मक अनुष्ठान जेव्हा पूर्ण झालं तेव्हा देवाला जी प्रार्थना केली ती प्रार्थना इथे देवाला पुन्हा एकदा म्हणून दाखवतोय. एकची मागणे सद्गुरुनाथा, नको मुक्तीचे दान, नको समाधी सोहळा, एकची दान देई देवा, एकची दान देई देवा, मुखी राहो नाम सदा, मुखी राहो नाम सदा. एकची मागणे सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा, नको निर्गुणाचे बीज, नको तत्व शब्द कल्लोळ, अभंग राहो हृदय स्वरूप, अभंग राहो हृदय स्वरूप, सदा शरण शरण भाव, सदा शरण शरण भाव. एकची मागणे सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा मी तू पण निमो देवा, मी तू पण निमो देवा, सदा तव मनोहरी ध्यास, सदा तव मनोहरी ध्यास. एकची चिंतन एकची ध्यास, एकची चिंतन अन एकची ध्यास. दत्त दत्त वाचे दत्त दत्त श्वासे, दत्त दत्त वाचे दत्त दत्त श्वासे, हेची मागणे सेवा सद्गुरुनाथा, हेची मागणे सदा सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री.
आपण सगळ्यांनी ही मंगलकामना करावी की दादांनी जी प्रार्थना भगवंताच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी केली आहे, ते एकट्याच करता नाही केली आहे, ती आपल्या प्रत्येकाकरता केलेली आहे. पण ती आपल्या प्रत्येकाच्या मनातनं सद्गुरूच्या चरणापर्यंत गेली पाहिजे आणि हृदयापासून गेली पाहिजे. कारण जेव्हा हृदयापासून हृदयात जाते तेव्हा ती गोष्ट भगवंताच्या सुद्धा हृदयामध्ये जाते. म्हणून आपल्या हृदयापासून नाही करायचं, नुसतं वाणीने नाही तर त्याला आनंदाने करा. आता सगळ्यांनी प्रसाद वगैरे घ्या.
मुझे इतना प्यारा गुरु मिला, गुरु का सोना दरबार मिला.
मुझे इतना प्यारा गुरु मिला, गुरु का सोना दरबार मिला.
जिसके चरणों में दुनिया झुकती, मुझे अनमोल वो मोती मिला.
मुझे इतना प्यारा गुरु मिला, गुरु का सोना दरबार मिला.
हो मुझे इतना प्यारा गुरु मिला, गुरु का सोना दरबार मिला. अंबर ढूंढा सागर ढूंढा, गुरु सा कोई अनमोल नहीं। गुरु से बढ़ के इस दुनिया में दूजी कोई सौगात नहीं। शायद मेरे अच्छे कर्म थे, सतगुरु तेरा प्यार मिला, सतगुरु तेरा प्यार मिला।
मुझे इतना प्यारा गुरु मिला, गुरु का सोना दरबार मिला।
मुझे इतना प्यारा गुरु मिला, गुरु का सोना दरबार मिला। अपने रंग में रंग डालो, किसी और रंग की चाह नहीं। गुरु का प्यार पाके प्यारे, दुनिया की मुझे परवाह नहीं। बड़ भागी मैंने गुरु को पाके, रब को भी है पा लिया, रब को भी है पा लिया.
मुझे इतना प्यारा गुरु मिला, गुरु का सोना दरबार मिला.
ओ मुझे इतना प्यारा।